या चॅनलचे अपडेट्स मिळवण्यासाठी कृपया ॲट पोस्ट मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
कर्जमाफीशिवाय वापस येऊ देऊ नका, येऊ नका. आणि त्या बहिणीनं आम्हाला म्हटलेलं आहे, तिचा शब्द जर खरं राहत असेल तर महाकसम तुम्हाला आव्हान आहे. मला माहित आहे त्यातल्या काही लोक घरी जायच्या घाईनं येणार आहे, जाणार आहे. सरकारने असं वाटतं की बारा वाजेपर्यंत तुमचं, बारा नंतर आमचं. तर सरकारला सांगून द्या, बारा दिवस काय बारा महिने जरी थांबा लागले ना तर महाकसम थांबल्याशिवाय राहणार नाही. अरे राहणार नाही का तुम्ही? आपापल्या मायाची शपथ घेऊन, तो छत्रपतीने मानत असेल छत्रपती महाराजांची शपथ घेऊन, बाबासाहेबांची शपथ घेऊन, महात्मा फुल्यांची शपथ घेऊन, अहिल्यादेवी होळकरांची शपथ घेऊन, अण्णाभाऊ साठेंची शपथ घेऊन आम्ही प्रत्येकानं हे शपथ घेऊन इथं थांबणं फार गरजेचं आहे. व्यवस्था हे पहा इथपर्यंत येणं कठीण होतंय. काल बावनकुळेचा डाव असा होता का आम्हाला तिकडे समोर बोलावतं, राजाभाऊला फोन आला, तुपकरजी आहे, नवलेजी आहे, वामनरावजी आहे, जानकरजी आहे, क्षीरसागरजी आहे, गुरुजी आमचे मित्र, काय गेम होता माहित आहे, सगळ्यांना रस्त्यावरच लढवायचं. आणि त्यांना असं वाटलं का गडी येईन तिकडे, पण सगळ्यांना निर्णय घेतला आपण तिकडे जायचं नाही, त्यांना इकडे बोलावल्याशिवाय हटायचं नाही. फक्त एक विनंती आहे, हे जे खाली बसले ना तुमचे ते भाऊ, भाऊ काय काय तुम्ही थोडं खाली बसा. हे हे कार्यकर्ते मीडियावाले राहू द्या ना फक्त. सध्या तुम्ही बसा पाहिजे दुधाने साहेब, तुम्ही तुम्ही जिल्हा प्रमुख बसा, काय हरकत आहे, मी बसतो रे, काही हरकत नाही, काही कमीपणा नका सांगू रे स्वतःला. बसा बसा भाऊ बसा, बस ना दादा, तू कोण उभा, बस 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 बसा ना भाऊ, बसा बसा. ते मागचे लोक हा बोलून ते बस खाली, बस ना बस ना रे, काय तू काय असं करतो, बस ना दादा, तुम्ही तुम्ही लय मोठे भेटवंती आहे ना, बसा खाली, अरे बसा खाली, बस बस बसा बसा, थोडं बसा ना, हो भाऊ बसा ना. अरे पण आता बसू शकत नाही तर मग रात्र अरे बाबा शिल्लक अजून बसा बसा खाली, बसा बसा बसा, थोडे हवा येऊ दे ना तुम्ही थोडा थोडं बसा बसा. अरे हा बसा बसा. इथं दिव्यांग बांधव आहे, खरोखर माहित आहे हे दिव्यांग किमान इथं दहा हजार दिव्यांग आले असेल, दहा हजार. त्याला पाय नाही, ऐकायला येत नाही, बोलता येत नाही. आमचे काही दिव्यांग असे आहेत का अजूनही घासत घासत इथं आलेले आहे. याच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा, ही आहे ना तुमची. अरे पाय नसताना माणूस जर महिना महिना आम्ही पाहतोय प्रवास करून येत असेल तर क्या क्या होगा भाई को है? आता इथे कुठे जायची कशी आम्ही पाहतो, सांगतो आम्ही. आता लक्षात घ्या, हे सगळ्या सगळ्या कार्यकर्त्यांनी काल आम्ही निघालो, आमचा बेत होता हजार ट्रॅक्टरचा आणि माल आमचा तो प्रदीप बन असा, दिनेश रामदारे असेल, तुमचा तो दीपक गोरे आणि ते जाधव आणि आमच्या जिल्हा जिल्ह्यातले म्हणजे आपल्या जिल्ह्यातले तरी हजार निघाले काहीतरी. एका कार्यकर्त्याचा फोन आला, भाऊ bachubhau पैसे नाही आहे खिशात, पण ट्रॅक्टर आल्याशिवाय राहणार नाही. आणि गळ्यानं आम्ही चालतोय मंगळसूत्र मोडून, मला माहित नव्हतं मंगळसूत्र मोडून इथं आलेलं लक्षात ठेवाय किती महत्वाचं आहे. त्यांना आपल्या बायकोचं मंगळसूत्र म्हणून इथं ट्रॅक्टरमुळे आलेला आहे. ही लढाई सोपी नाही आहे. प्रत्येकाचं बलिदान द्यावं लागेल, प्रत्येकाला आम्ही पाहतो तितकं योगदान तेवढं समर्पित भावना ठेवावं लागेल. असं नाही आले गेले बसले मग चालले गेले रे, एवढा सोपा विषय नाही. एक तर लढाई उभी नाही राहत भाऊ, राहिलेली लढाई जर आम्ही पाहतोय जर अशीच खचून गेली. आमच्या तिवशाचे संजय भाऊ शिंगचन, तो प्रणय कडू असेल वरुडचा, या सगळ्या लोकांना धामणगावचा हिंगवे असेल, बल्लूभाऊ दिवस एकशे दीडशे सभा आपण घेतल्या. या सगळ्यांच्या सहकार्यानं, आमच्या सगळ्यांच्या पाठिंब्यानं आज ते घडताय. हे श्रेय एकाच नाही आहे भाऊ. हे जे काही कर्जमाफी होईल हे तुमच्या येण्यामुळे झाल्याशिवाय राहणार नाही. आज का सगळे तुमच्यामुळे हे शक्य आहे. ज्या ज्या कार्यकर्त्यांना मेहनत घेतली त्या त्या कार्यकर्त्यांना आम्ही पाहतोय आयुष्याची पुण्य भेटल्याशिवाय राहणार. आणि हे फार महत्वाचं आहे. तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास वाचा, तो समोर ठेवून थांबावं लागणार आम्हाला, त्यावर भर द्यावं लागणार आहे. हे थोडे थांबा रे, तुम्ही बसा ना, बसा ना प्लीज, बसा ना भाऊ. बसा ना, मागच्या दिसत नाही प्लीज. आता राहू दे, राहू दे. अजून सरकारचं डोक्यात असं आहे का आपण हा मोर्चा आणून पाडू, एकंदरीत राजकारण कसं लक्षात घ्या.
मी कुठल्या पिकाचं काय नुकसान झालं, किती नुकसान झालं हा नंतरचा भाग आहे. पण आमची लढाई सगळ्याच पीक उत्पादक, सगळ्याच शेतकऱ्याची आहे. तो कापूस उत्पादक असेल, ऊस उत्पादक असेल, तुमचा सोयाबीनवाला असेल, धान उत्पादक असेल, तुमचा कांदा उत्पादक असणार, द्राक्ष उत्पादक असेल, केळी उत्पादक असेल, हापूस आंब्यावाला असणार, तिकडे काजूवाला असेल, या सगळ्यांची का तुम्हाला असं वाटतं का कापसाचं बोललं म्हणजे आमचं बोललं, असं नाही आहे हो. नुकसान सगळ्यांचं सारखं. सगळ्यांना ऐकत होतोय, अहो कापसावर बोला, तुमच्या कांद्यावर बोला, सगळ्यांचे दुःख सांग. आमची संख्या जास्त, आमचे नुकसान जास्त, आमची मेहनत जास्त आणि मरणारे आम्ही जास्त. आम्हाला हे जर पायंडा सोडायचा असेल.